Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरात वाढत्या रहदारीमुळे आणि अवकाळी पावसामुळे खड्ड्यांचं साम्राज्य तयार झालं होतं. या खड्ड्यांमुळे वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. प्रशासनाला वारंवार सूचना करून सुद्धा अधिकारी वर्गानं कानाडोळा केल्यानं अखेर सामान्य जनतेसाठी शिवसैनिकच रस्त्यावर उतरले. प्रति पंढरपूर आळंदी परिसर, श्रीराम पूल यासारख्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी भले मोठे खड्डे असल्यानं प्रवाशांना अडथळा निर्माण झाला होता. पर्यटनाच्या दृष्टीनं कर्जतकडे असलेला लोकांचा ओघ हा लक्षात घेऊन लोकांना होणारा त्रास कमी व्हावा यासाठी शिवसैनिकांनी त्वरित उपाययोजना करण्याचं ठरवलं. संकेत भासे यांच्या नेतृत्वात दिनेश कडू, हर्षल मोरे, संजय मोहिते, सुदेश देवघरे, विशाल बैलमारे, भरत बामणे, प्रसाद म्हात्रे या शिवसैनिकांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. karjat शहराला पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्व आहे, त्यामुळे हजारो लाखो पर्यटक या ठिकाणी येत असतात. येणाऱ्या पर्यटकांची तसेच स्थानिकांची सुद्धा खड्ड्यांमुळे गैरसोय होऊ नये आणि अपघात होऊ नये यासाठी या तात्पुरत्या स्वरूपातल्या उपाययोजना आहेत. प्रशासनाला वारंवार विनंती करून सुद्धा या अतिमहत्त्वाच्या बाबींकडे MSRDC प्रशासन कानाडोळा करत असल्याचं चित्र दिसतंय. येत्या काळात आमदार Mahendra Thorve यांच्या नेतृत्वात सर्व कामचुकार अधिकाऱ्यांची उजळणी घेऊन शहर खड्डेमुक्त होईल यासाठी आमचे प्रयत्न आहेत, अशी प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.